हॅलो, कोल्हापुरी बाईट ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवूया मिक्स डाळींचा खिचडी भात. तर खूप सोपं आहे. त्यासाठी मी 3 डाळी आणि 1 वाटी तांदूळ आणि 3 डाळी म्हणजे मसूर डाळ, थोडीशी तूर डाळ आणि मूग डाळ हे सगळं मिक्स अर्धे वाटी आणि 1 वाटी तांदूळ असं मी स्वच्छ धुवून भिजत ठेवलं होतं अर्धा तास. नंतर एका कुकरमध्ये 2-3 चमचे तूप घेतलं होतं आणि 1 चमचा मी तेल टाकलं होतं. त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी जिरे फोडणी दिली, त्यानंतर खडे मसाल्याची फोडणी दिली, नंतर त्याच्यामध्ये बारीक बारीक चिरलेला कांदा टाकून चांगला परतून घेतला होता आणि नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घातला. टोमॅटो नेहमी चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो जर परतला नाही तर त्या पदार्थाला चव आंबट लागते, त्यामुळं टोमॅटो नेहमी परतून घ्यायचा आहे जास्त वेळ. टोमॅटोचा कलर चेंज होईपर्यंत त्याला परतायचं नेहमी. टोमॅटो आणि कांदा हे सगळं चांगलं परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी आलं लसूण आणि हिरवी मिरची टाकली होती. आलं लसूण मी नेहमी नंतर टाकते, कारण ते तेलात टाकलं तर ते भांड्याला चिकटून बसतं. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, हळद, हिंग चिमूटभर आणि धनेपूड टाकली होती. धनेपूड मी छान घरीच बनवली होती, मस्त धन्यांची. आणि नंतर ते सगळं परतून घ्यायचं आहे पुन्हा तेलामध्ये आणि तुपामध्ये. नंतर आपण जे भिजवलेले तांदूळ आणि डाळी होत्या ते चांगलं तेलामध्ये पहिल्यांदा परतून घ्यायचं मस्त. पहिल्यांदा ते तांदूळ चांगले व्यवस्थित असे भाजून घ्यायचे, त्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत. आणि तांदूळ भाजेपर्यंत इकडं साईडला मी पाणी गरम करत ठेवलं होतं. त्याच्यामध्ये मी नंतर 1.5 वाटी तांदळाला आणि जे डाळींचं आणि तांदळाचं जे मिक्सचर होतं ते 1.5 वाटी होतं, त्यासाठी मी 2 वाटी पाणी याच्यामध्ये घातलं होतं. पाणी घातल्यानंतर थोडा वेळ त्याला थोडीशी उकळी फुटू द्यायची. नंतर मग त्याला कुकरचं टोपण लावायचं आणि 3 ते 4 शिट्ट्या द्यायच्या. मस्त आपला असा 3 ते 4 शिट्ट्यांनंतर मिक्स डाळींचा खिचडीचा भात तयार आहे. अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओलाही लाईक करा. Thank you.